नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. सध्या संपूर्ण महाराष्ट्रासह इतर राज्यात प्रसिद्ध असलेले संजीवन समाधी सोहळा म्हणजे य- संजीवन समाधी सोहळा घुईखेड या ठिकाणी आपण आलेलो आहे आणि या ठिकाणी यात्रा महोत्सवाला सुरुवात झालेली आहे. आणि यात्रा महोत्सवाला सुरुवात झाली असता हे एक पुरातन काळातील काळातील एक मंदिर असून तेराशे सदोतीस पासून या मंदिराची परंपरा कायम आहे आणि या परंपरेला आज संपूर्ण सहाशे अठ्ठ्याऐंशी वर्ष पूर्ण झालेले आहे. आणि सहाशे अठ्ठ्याऐंशी वर्ष पूर्ण झाले असता आज या संजीवन समाधी सोहळा म्हणजे घुईखेड येथील यात्रेचा पहिला दिवस आहे आणि आपण बघू शकतो की या ठिकाणी भव्य दिव्य प्र- प्रमाणात महाप्रसाद सुरू झालेला आहे. आणि महाप्रसाद सुरू झाला असता या ठिकाणी महिला दिसत आहे, महिला सेवाधारी आहे आणि कुठल्याही कुठल्याही एक रु- एक रुपया न घेता या ठिकाणी असे शंभर महिला सेवा देत आहे आणि पन्नास मुलं आपण बघू शकतो. हा चिमुकला हा चिमुकला पण असे पन्नास जण या ठिकाणी सेवा देत आहे. आणि सेवा देत असताना आपण महिलांपासून आता जाणून घेऊया, कुठून आले आपण,
आम्ही इथलं घुईखेड येथीलच आहे भै
काय म्हणजे तुम्ही एक सेवा देऊन झाला म्हणजे शंभर महिलांच्या एक तुमच्या
हा, आम्ही भजन मंडळ आहे, आम्हाला सेवा द्यायची आहे घु घुईखेडला.
हा सेवा द्या, किती दिवस सेवा देणार आहे तुम्ही?
सात दिवस.
सात दिवस.
हा हा हा.
एकंदरीत रोज किती महिला इथं महाप्रसादाला लाभ घेतले जाते?
इथं मग सगळेच बाहेर आहेत आमच्या लोक खूप जेवतात, हजारांनी जेवतात.
हजारोनी लोक जेवतात इथे, हजारोनी लोकांची लोक येतात आणि हजारो लोकांनी जेवतात इथे. चार पाच हजार लोक हमेशा जेवतात इथे.
म्हणजे दररोज चार ते पाच हजार लोक इथं महाप्रसाद,
तीन चार हजार रोजचे राहतात, तीन चार हजार रोजचे. ज्या दिवशी काला असतो त्या दिवशी तर लाखोनी लोक असतात. त्याच्यामुळे आम्हाला फार आनंद होऊन राहिला की आम्हाला इथे संधी मिळाली, आज इथे सेवा देण्याची संधी मिळाली, याच्यामुळे आम्ही खूप आनंदी आहे. आम्हाला खूप आनंद होत आहे, कारण ही जी बेंडोजी महाराजांची समाधी आहे ती संजीवनी समाधी आहे आणि तिथे आम्हाला जो बोलण्याचा, इथे इथे कार्यक्रम करण्याचा आमचे प्रवीण भाऊ, बबलू भाऊ जे आम्हाला हिंमत देतात आणि त्यांनी आम्हाला जी आज चान्स दिला त्याच्यामुळे आम्ही त्यांचे फार आभारी आहे. आणि संजीवन समाधीमध्ये आम्हाला जो बोलण्याचा चान्स मिळाला आहे आणि जे करण्याचा, कार्य करण्याचा चान्स मिळाला त्याच्यामुळे आम्ही या बेंडोजी महाराजांचे फार आभारी आहे.
एकंदरीत तुम्ही पण सेवा देताय, कसं बघाल तुम्ही या सेवेकडे?
आम्ही म्हणजे भजन मंडळ आहो, याच्यामुळे आम्ही म्हणजे काहीतरी आपल्याकडून सेवा झाली पाहिजे या दृष्टीने आम्ही असे सगळे सहकार्य करत आहोत.
किती दररोज तुम्ही किती वाजता येता इथे
आम्ही रोज बारा वाजता येते. बारा म्हणजे आम्ही दहा वाजताच येते, तर म्हणजे कोणाला बाराही वाजते आणि कोणी दहाही वाजता येते. नऊ वाजतापासून सुरू होते तर
आणि किती आणि किती वाजेपर्यंत थांबता
तीन वाजेपर्यंत म्हणजे सेवा पूर्ण पूर्ण सेवा अविरत आहे.
दररोज तुमची सेवा अविरत आहे?
हो, बेंडोजी बाबाची सेवा अविरत आहे.
किती दिवस आहे सेवा तुमची?
ही सेवा पाच दिवस, सात दिवस.
असंही आहे, आम्ही भजन मंडळ नेहमी सेवा करत असतो बेंडोजी बाबाची सेवे.
बघा, आपण बघू शकतो का या ठिकाणी ह्या ज्या महिला आहे ह्या संपूर्णपणे महिला आपण बघू शकतो, ह्या महिला या ठिकाणचा महाप्रसादाचा लाभ घेत असताना अनेक या ठिकाणी दररोज दोन ते तीन हजार लोक सध्या महाप्रसादाचा लाभ घेत आहे आणि महाप्रसाद लाभ घेत असताना ह्या सेवाधारी महिला आहे आणि ह्या सेवाधारी महिला या म्हणजे पहिल्या दिवसापासून तर स-, सहा ते सात दिवसपर्यंत त्या या ठिकाणी श्री संत बेंडोजी महाराज संजीवन समाधी सोहळ्यामध्ये या सामीलसुद्धा झालेल्या आहे आणि निस्वार्थ आणि निशुल्कपणे त्या सेवासुद्धा देत आहे. हेच त्या महिलांचं एक महत्त्व आहे. आणि विशेषतः ह्या महिला या ठिकाणच्या आणि बाहेरगावच्या एक भजनी मंडळीसुद्धा आहे, पण सर्व कामं सोडून बेंडोजी बाबा मंदिर या ठिकाणी आलेले आहे आणि सातही दिवस त्यांची अविरत सेवा सुरू राहील. पुन्हा या ठिकाणी शंभर महिला सेवा देत असताना महाप्रसाद वाटण्याकरता तर सोबतच पन्नास मुलंसुद्धा या संजीवनी समाधी सोहळ्यामध्ये सामील झालेले आहे. त्यांच्यापासून आपण सुद्धा जाणून घेऊया. तुम्ही सेवा देत आहे, किती दिवसापासून सेवा देत आहे?
आम्हाला चार वर्ष झाले पूर्ण सेवा करायसाठी. सेवा चार वर्षापासून आम्ही सगळं सगळे जे असतं सगळं काही करतो बरोबर. म्हणजे कोणतीच अशी वस्तू नाही का आम्ही अडू देत नाही, सगळ्या वस्तू बरोबर करतो. हो.
काय अनुभव आला सेवा देताना?
अनुभव मस्त आहे एकदम. महाराज.
काय अनुभव आला?
अनुभव देताना म्हणजे अनुभवातून असं वाटते की चांगल्या लोकांना आपल्या हातानं चांगलं झालं पाहिजे आणि चांगल्यात चांगलं अनाज म्हणजे स्वच्छता राहिली पाहिजे, ह्या हिशोबानं आम्ही काम करतो.
मंदिर स्वच्छ राहिलं पाहिजे म्हणून त्या हिशोबाने तुम्ही निस्वार्थपणे काम करता.
निस्वार्थ निस्वार्थ काम करतो.
विश्वासानं काम करतो आम्ही, विश्वासानं कामं करतो आम्ही बेंडोजी महाराजच्या मंदिरात. हो, वीस पंचवीस वर्ष झाले आम्हाला. संजीवनी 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 समाधी आहे, विश्वास करतो.
महाराजाचा महाराजाचा मोठं वैभव असल्यामुळे, संत बेंडोजी महाराज घुईखेड प्रस्थापित असल्यामुळे, संत बेंडोजी महाराजामुळे सगळं गावात एक व्यवस्थित आहे. त्या महाराजामुळे आज सगळा जनसंघ एक होतो आणि महाप्रसादाचा कार्यक्रम चालू आहे. त्याने हे विजय बाकी जे सेवेकरी हे निस्वार्थानं सेवा करत राहते. महाराष्ट्र महाराजा पूर्ण घुईखेड परिसरातली पूर्ण श्रद्धा असल्यामुळे इथं लाखोनं लोक उपस्थित राहतात. महाराजामुळे सगळं लोकांचंच भलं असल्यामुळे मला महाराजाचा मोठा चमत्कार आहे. त्याच्यामुळे मा बेंडोजी महाराजा लोकांची भरमसाठ श्रद्धा असल्यामुळे इथं सगळं स स्वच्छ कार्य होतात. आणि
या भव्य दिव्य परिसरात बेंडोजी महाराज मंदिरामध्ये आणि संजीवनी सोहळा समाधीमध्ये या भव्य दिव्य परिसरामध्ये एक भक्तिमय वातावरणसुद्धा निर्माण झालेले आहे. आणि भक्तिमय वातावरण निर्माण झाले असता या भक्तिमय वातावरणात येणारा प्रत्येक भाविक भक्त महाप्रसादाचा सुद्धा मोठ्या प्रमाणात आस्वाद घेत आहे. आणि मुख्यतः हा आस्वाद घेण्याकरता संपूर्ण या परिसरातील आजूबाजूतील सर्व नागरिक या ठिकाणी रोज दोन ते तीन हजार लोकांचा महाप्रसाद सुद्धा या ठिकाणी होत असतो आणि तो महाप्रसाद होत असताना कुठल्याही गोष्टीची कमी न पडता प्रत्येक अन्नदाता या अन्न या मंदिराला अन्नदाता देणगी स्वरूपात अनेक प्रकारचे धान्य, तेल इथं सर्व देऊन पूर्णपणे हा महाप्रसाद सातही दिवस अविरत सुरू राहतो. आपण बघू शकतो या ठिकाणी प्रत्येकजण महाप्रसाद घेऊन आल्यावर या महाप्रसादामध्ये या ज्या शंभर महिला या ठिकाणी सेवाधारी आहे त्या शंभर मधल्या काही महिला या ठिकाणी भांडीसुद्धा धुवत आहे आणि येणाऱ्या भक्तगणाचे जे जेवण करते ते जे जेवण करते त्या जेवणाचे भांडीसुद्धा या ठिकाणी या महिला धुवत आहे. आपण बघू शकतो का हे ते भांडे धुवत आहे आणि या ठिकाणची जे सेवा सुविधा आहे हे आपण बघू शकतो थेट का सेवा सुविधा किती पद्धतशीरपणे या ठिकाणी बेंडोजी बाबा मंदिर म्हणजे संजीवनी समाधी सोहळ्यामध्ये सुरू झालेली आहे. आणि अशाच वेळेस आपल्यासोबत काही महिला जुळलेल्या आहेत. सांगा ना, आपण आज तुम्ही इथं सेवा देत आहे आणि आज तुम्ही चक्क हजार ते दोन हजार लोकांचे या ठिकाणी भांडे पण तुम्ही धुवून पुन्हा पोस्ट करत आहे ते वाढण्यासाठी ही ताटं, काय सांगाल?
काही नाही, इथे सतत सेवा द्यायची आहे सात दिवस. हे स- परंपरा चालूच आहे अशी बेंडूजी महाराजाची. ज्या कृपेनं आम्हाला त्यांना शक्ती देऊन आले आणि ते परंपरा हे चालू आहे आणि सर्व सात सातही दिवस सगळ्या महिला सेवा देत आहे बेंडूजी महाराजाच्या कृपेने. तर हे मला असंच वाटते की हे सर्व असंच चालू राहावं नेहमीसाठी आणि याच्यात अजून उत्साह व्हावा उत्साह व्हावा अजून याच्यात वाढ व्हावी, हीच माझी अपेक्षा आहे. हे पहिलं.
आणि तुम्ही सेवा किती वर्षापासून देऊन राहिले?
पहिलंच वर्ष आहे, पहिलं पहिलंच वर्ष आहे. हा, पहिलंच वर्ष आहे.
पहिलं वर्ष आहे.
पहिलंच वर्ष आहे आमचं. यावर्षी त्यांनी त्या योगिताताई आहे त्यांनी हे घडवलं. त्यानंतर आम्हाला मिटिंग हे केली, त्यानंतर आम्ही हा कार्यक्रम चालू केला. गडबड होत होती पूर्ण, म्हणजे एवढा ताटं बिटं धुण्याची. आता सगळं आहे तर सहायता होते, सगळं व्यवस्थित काम होते ताटं बिटं धुण्याचं, नाहीतर गडबड होत होती. आता असंच आम्ही सेवा करत राहू, आमच्याकडून होती ते सेवा करू आम्ही.
अशीच तुम्ही अविरत सेवा सुरू ठेवणार का?
हो, अशीच ठेवणार आहे. हो, नेहमी. हो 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 नेहमी करता.
नेहमीसाठी
हो नेहमी
हो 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 नेहमी.
कुठून आले आपण?
आपण भुईखेडूनच आलो आहे.
तुम्ही जे शंभर जे सेवाधारी महिला आहे त्या संपूर्ण घुईखेडवासीच आहे का?
हो हो हो, घुईखेडवासीच आहे. हो, घुईखेड.
काय वाटते सेवा देताना, काय अनुभव आला?
आनंद वाटत आहे, खूप चांगलं छान वाटत आहे. आम्ही टिटव्यावरून आला आहे. हो, टिटव्यावरून करताय. अशीच नेहमी सेवा चालू ठेवीन आम्ही यावर्षी.
पासूनच सुरू झाली ही सेवा, आम्हाला खूप चांगलं वाटत आहे.
खूप करण्याचा आनंद वाटत आहे आम्हाला. आम्ही नेहमी करता सेवेत राहू.
खेडच्याच आहे.
आम्ही नेहमीसाठी सेवा करणार आहे. खूप आनंद आहे याच्यात आम्हाला.
बघा, आपण बघू शकतो या ठिकाणी महिला सेवा देताना पूर्णपणे त्यांचा आनंद द्विगुणित होत आहे आणि आनंदमय वातावरणात ते प्रत्येक येणाऱ्या भक्तगणला महाप्रसाद वाढण्याकरिता सेवासुद्धा देत आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो,
माझी सेवा नेहमीसाठी माझी सेवा करण्याची इच्छा आहे आणि माझा याच्यातच आनंद आहे.
नेहमीसाठी माझी सेवा करण्याची इच्छा आहे आणि याच्यातच माझा ह्या जीवनाचा आनंद आहे, असं या सेवाधारी महिलेचं सुद्धा एक म्ह- म्हणणे आहे. आणि ही महिला सध्या संपूर्ण हे जे आपण बघत आहे हे श्री क्षेत्र बेंडोजी महाराज संजीवन समाधी सोहळा या ठिकाणाहून आपण हा थेट ग्राउंड रिपोर्ट आपल्यापर्यंत पोहोचत आहे आणि आपल्यापर्यंत अशा बातम्या पोहोचतच राहील. तर त्याच पहिले आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद.